शिरोळ तालुक्यात महाडिक सक्रीय, विश्वराज महाडिक यांची उदगाव जयसिंगपुरात गणपती आरती. पंधरा सप्टेंबर रोजी धनंजय महाडिक यांचे चिरंजीव विश्वराज महाडिक यांनी शिरोळ तालुक्यामध्ये उदगाव आणि जयसिंगपूरमध्ये गणपतीच्या आरतीच्या निमित्तानं सर्व कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि सर्व युवा शक्ती चार्ज झाली.
उदगावमध्ये धनंजय महाडिक युवा शक्तीच्या गणपतीच्या आरतीसाठी ते आले होते. यावेळी तालुक्यातील सर्व युवा शक्तीचे कार्यकर्ते हजर होते. त्यानंतर त्यांनी जयसिंगपूरला धनंजय महाडिक युवा शक्तीचे मोरया ग्रुपमध्ये गणपतीच्या आरतीसाठी गेले. त्यानिमित्ताने तालुक्यातील सर्व छत्तीस शाखांमध्ये उभारी आलेली आहे. शिरोळ तालुक्यातील धनंजय महाडिक युवा शक्ती विधानसभेच्या तोंडावर आक्रमक होताना दिसून येते. युवा शक्तीचे सर्वच कार्यकर्त्यांनी ज्योतिराम जाधव यांना एक मोठा मेळावा घेण्याचे व धनंजय महाडिक युवा शक्तीचे जनक राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक यांना बोलावून तालुक्यातील दिशा ठरवण्याचे आग्रह केलाय. विश्वराज महाडिक यांच्या आगमनानं तरुणांच्या नवचैतन्य उसळलेलं पाहायला मिळालं. उदगावमधून जयसिंगपूर मोरिया ग्रुपपर्यंत विश्वराज महाडिक यांनी बुलेटवरून प्रवास केला. त्यामुळे तरुणांच्या मध्ये उभारी आलेली आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष बिडवे, उदगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.